बावीस ऑगस्ट दोन हजार सतराला सर्वोच्च न्यायालयानं तीन तलाकला असंवैधानिक म्हणत ही प्रथा बंद केली. त्या तीन तलाक पद्धतीला तलाक ए बिद्दत असं म्हटलं जात होतं. मात्र मुस्लिम समाजात पुरुषांसाठी अजूनही दोन पद्धती आहेत ज्याद्वारे ते पत्नीपासून विभक्त होऊ शकतात. त्यातली एक आहे Talaq Ehasan आणि दुसरी आहे Talaq Ehasan. या पद्धतींवर सर्वोच्च न्यायालय सविस्तर सुनावणी आता घेणार आहे. या प्रकरणाशी संबंधित घटनात्मक आणि कायदेशीर प्रश्न घटनापीठाकडे पाठवता येतील असं न्यायालयानं कालच्या सुनावणीत अर्थातच बुधवारच्या सुनावणीत सूचित केलंय. यासोबत न्यायालयानं तीन वर्षांपूर्वी Talaq Ehasan घेणाऱ्या महिलेच्या पतीला प्रत्यक्ष हजर राहण्याचे आदेश दिलेत. नेमकं या तलाक पद्धती तीन तलाकपेक्षा कशा वेगळ्या आहेत, हे प्रकरण नेमकं काय आहे, सर्वोच्च न्यायालयानं त्यावर काय म्हटलंय ते आपण आजच्या या व्हिडिओत पाहूयात. नमस्कार, मी अभिषेक गावंडे आणि तुम्ही पाहताय letsupp marathi. Talaq Ehasan अर्थातच पती तीन महिन्यांच्या काळात तीन तुहरमध्ये तलाक उच्चारून घटस्फोटाची घोषणा करतो. तुहर म्हणजे काय, तर मासिक पाळी नसलेला काळ, आणि तीन महिन्यात तीन तुहर येतात, तर तो तीन वेळा एका तुहरमध्ये एकदा असं तीन महिन्यात तीन तुहरमध्ये तलाक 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 असं म्हणू शकतो. या पद्धतीत घटस्फोटाच्या सुरुवातीच्या दोन घोषणांमुळे म्हणजेच दोन महिन्यांत समेट होऊ शकतो आणि तो समेट जर झाला नाही तर तिसऱ्या तुहरमध्ये अंतिम घटस्फोट हा मान्य करावा लागतो. दुसरा आहे Talaq Ehasan. याच्यात काय, पत्नीच्या मासिक पाळीचा जो कालावधी असतो तो विचारात घेतला जातो. पत्नी मासिक पाळीत असताना तलाक उच्चारला जातो, यानंतर लगेच घटस्फोट होतो जो अंतिम मानला जातो. आता हा खटला नेमकं हे कसं उजेडात आलं, देशभर सध्या या प्रकरणाची चर्चा काय आहे, तर या खटल्याची पहिले पार्श्वभूमी समजून घ्या. बेनझीर हिना, नजरीन निशा आणि इतर काही मुस्लिम महिलांनी एकतर्फी या ज्या तलाक पद्धती आहेत त्यामुळे त्यांना होणारा त्रास आणि त्यांची असुरक्षिततेचा मुद्दा जो आहे तो उपस्थित केला. बेनझीर हिनाचा पती युसुफ याला तीन डिसेंबरला न्यायालयात हजर राहण्यास न्यायालयाने सांगितलंय. दोन हजार बावीस मध्ये युसुफनं बेनझीरला तीन महिन्यात तीन तलाक पत्र पाठवली आणि दुसरं लग्नही केलं. बेनझीर चार वर्षांच्या मुलाचं संगोपन एकट्यानंच करतेय. बेनझीरनं न्यायालयात जे सांगितलं ते की तिला मुलाचा पासपोर्ट काढणं कठीण जातंय, शाळेत प्रवेशाबाबत त्याच्या ऍडमिशन बाबत अनेक अडचणी येत आहेत. न्यायालयानं त्यांना त्यांच्या वकिलामार्फत सर्व समस्यांचं थोडक्यात वर्णन देण्याचे निर्देश दिले, जेणेकरून त्या त्यांचे प्रश्न जे आहेत ते सोडवता येतील. न्यायालयात युक्तिवाद न्यायाधीश सूर्यकांत यांच्या नेतृत्वाखालील खंडपीठासमोर झाला. बेनझीर यांचे वकील सय्यद रिझवान अहमद यांनी हा युक्तिवाद केला की युसुफनं घटस्फोटाची घोषणा करण्याऐवजी दुसऱ्या व्यक्तीनं स्वाक्षरी केलेलं पत्र पाठवलं होतं, ज्यामुळे हा घटस्फोट अवैध ठरला. युसुफ प्रतिनिधित्व करणारे वरिष्ठ वकील एम आर शमशाद यांनी आपली चूक मान्य केली आणि दुरुस्तीचा प्रस्तावही मांडला.
मात्र या एकतर्फी तलाकमुळे प्रभावित झालेल्या अनेक मुस्लिम महिलांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली, ज्यात त्यांनी घटनेच्या अनुच्छेद चौदा अर्थातच समानता आणि एकवीस अर्थातच सन्मानानं जगण्याचा अधिकार या दोघांचे उल्लंघन होत असल्याची भावना व्यक्त केली. त्यांनी योग्य प्रक्रियेशिवाय सर्व प्रकारचे घटस्फोट असंवैधानिक घोषित करण्याची आणि मुस्लिम पर्सनल लॉ अर्थातच शर्यत कायदा अधिनियम एकोणीसशे सदोतीसचं कलम दोन आहे आणि मुस्लिम विवाह विघटन कायदा आहे एकोणीसशे एकोणचाळीसचा, तो रद्द करण्याची मागणी केली, ज्यामध्ये या पद्धतींना कुठेतरी मान्यता भेटते. त्यामुळे मुस्लिम समाजातील स्त्रिया आता अशा तलाक पद्धतीमुळेही असुरक्षित कुठेतरी त्यांना वाटतंय आणि त्या आता स्वतःहून न्यायालयासमोर येत आहेत आणि त्यांनी अशा प्रकारची मागणी केली आहे. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा letsupp marathi.